नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स Jath, UltraTech सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, Hero showroom शेजारी, Jath. Messrs Gayatri medical store, Jath. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, Jath. तालुक्यातील काँग्रेसच्या वतीने अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी व नुकसान भरपाई मिळावी यासाठी दिनांक 7 रोजी Jath तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून शासनाला जागृत करण्यासाठी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे आवाहन माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले आहे.
येत्या 7 तारखेला मंगळवारी Jath तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं Jath तालुक्यातील जे अतिवृष्टीच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई झालेली आहे, त्यासाठी ती नुकसान भरपाई मिळवण्यासाठी Jath तहसील कार्यालयात एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत. आणि त्यात प्रमुख मागण्या आमच्या की सरसकट Jath तालुक्यातले पंचनामे व्हावेत, त्याचबरोबर हेक्टरी 50,000 अनुदान मिळावं, त्याचबरोबर ज्या फळपिकातले फळपिकं त्यातनं गाळण्यात आलेली आहेत, उदाहरणार्थ डाळिंब, द्राक्ष हे गाळण्यात आलेले आहेत, त्याचाही पंचनामा या ठिकाणी सरसकट करण्यात यावा. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं या Jath तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीनं कर्जमाफी झाली पाहिजे. अशा 6-7 मुद्द्यांवर येत्या मंगळवारी दिनांक 7 रोजी Jath तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर एक लाक्षणिक उपोषण करत आहोत. त्या उपोषणासाठी Jath तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावेत अशी या निमित्तानं मी सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.